रामकृष्ण हरी माऊली. पंढरीची वारी लय हाय भारी. बघितलं का एकंदर संपूर्ण चित्रीकरण? या पंढरीच्या वारीचं संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहिलं का? पण काय होत आहे मित्रांनो, तुमचं सबस्क्राईबर करायचं, लाईक करायचं राहून जात या. तरी मित्रांनो लाईक करा, एक बार लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूनच टाका.
द्रौपदीची साडी दिदली, लज्जा सतीची राखली. द्रौपदीची साडी दिदली, लज्जा सतीची राखली. देवकीला मुक्त केले, देवकीला मुक्त केले, तोडून तुरुंग. ऐका पांडुरंग. तुकोबाची अमृतवाणी, देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी, देवाजीच्या पडता कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग, हरी हो ऐका पांडुरंग. तुका म्हणे तू जगजेठी, काय नको माझ्यासाठी. तुका म्हणे तू जगजेठी, काय.
मुळा मुठा नदीवरील हे संपूर्ण चित्रीकरण आणि संतांचे मंदिर. पाहिलं का? मुळा मुठा नदीवरील हा संपूर्ण चित्र आणि हे जाणारे मेट्रो. ज्ञानोबा आणि तुकोबारायांची पालखी एकत्रित, ज्ञानोबा आणि तुकोबारायांची पालखी एका ठिकाणी एकत्रित होऊन आता नाना पेठेकडे रवाना होत आहे. एकंदर हा दगडी पुलावरील हे संपूर्ण चित्रीकरण पाहिलं का?
हो, वाजवा वाजवा शिंगाड.
अभिजित पतंगे, सौजन्य श्री स्वप्नील चव्हाण, श्री निखिल पारखी, श्री विलास कथलकर, श्री शुभम खेडेकर, श्री युवराज जगताप, उदय मंडळ ट्रस्ट पुणे. पुण्यनगरीत आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे आणि वैष्णव जनांचे सदैव आभारी राहील. धन्यवाद.
इंदुरकराचं कीर्तन इथे दिसते.
आगतम स्वागतम. सर्व वारकरी भक्तांचे आणि वैष्णव जनांचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. वर्ष तिसावे सादर केलेला देखावा.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज.